ठाण्यातील हा Beauty Spot प्रत्येक स्त्रियांच्या चेहऱ्याचं आणखीनच सौंदर्य खुलवणार आहे. नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत अगदी ठाणे स्टेशनच्या मोक्याच्याच ठिकाणी असलेलं, ठाणे रेल्वे स्टेशन पासून अगदी काहीच अंतरावर असलेलं Beauty Spot या शॉपमध्ये. आपण पाहू शकतो भव्य दिव्य असं हे शॉप आहे आणि या शॉपमध्ये ठाणेकरांनी गर्दी केलेली पाहायला मिळते. ती गर्दी नेमकी कशासाठी आहे आपण नक्कीच जाणून घेऊयात. हे Beauty Spot जो आहे ठाण्यातला, आपण पाहू शकतो ठाणेकरांची एकच गर्दी एकवटलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे Beauty Spot शॉप ठाणेकरांसाठी खुलं झालेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला स्किन केअर असू द्या, हेअर केअर असू द्या, या सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहेत. मग फाउंडेशन असू द्यात, कॉम्पॅक्ट पावडर असू द्यात, ह्या सगळ्याच म्हणजेच मेकअप रिलेटेड गोष्टी, ते अगदी डेली वेअरसाठी लागणारं तुम्हाला मॉइश्चरायझर असेल, पावडर असेल, लिपस्टिक असेल, नेलपेंट असेल, या सगळ्याच गोष्टी तुम्हाला अगदी स्वस्त दरात, परवडणाऱ्या दरात आणि ब्रँडेड वस्तू या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मॅडम जोडल्या गेल्या आहेत. मॅडम, काय सांगाल, ब्युटी स्पॉटमध्ये नेमक्या काय काय व्हरायटी आहे, काय कलेक्शन असणार?
तुम्हाला स्किन केअर, कॉस्मेटिक्सपासून सगळ्या व्हरायटी आपल्याकडे भेटतील. 50 रुपयापासून 5000पर्यंत तुम्ही इथे शॉपिंग करू शकता. तुम्ही जर तुमचे नवीन सेटअप्स लावत असाल तर तुम्ही झिरोपासून हिरोपर्यंत इथे सगळे प्रोडक्ट्स घेऊ शकता.
मॅडम, आता हा जो सेक्शन आहे हा कोणता सेक्शन आहे याची काय माहिती द्याल?
हा पूर्ण आपला स्किन केअर सेक्शन आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मेन्ससाठी, वुमन्ससाठी दोघांसाठीही प्रोडक्ट्स घेऊ शकता. तुमच्या स्किन केअर वाईज तुम्हाला इथे प्रोडक्ट सजेस्ट केले जातील, तसे प्रोडक्ट्स तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता.
आणि यामध्ये कोणकोणत्या ब्रँडचे, आता आपण जर पाहतोय हे फेस वॉश आहे, तर कोणकोणत्या ब्रँडचे फेस वॉश आहेत, काय माहिती द्याल?
आपल्याकडे इथे जोवेसचं काउंटर आहे, पिलग्रीमचं काउंटर येणार. आपल्याकडे ब्रँड आहे पिलग्रीम, ओशिया येणार, O3चे किट्स येणार तुम्हाला इथे, नेचर्सचे आहेत. प्रत्येक म्हणजे प्रत्येक ब्रँड येतील तुम्हाला इथे. नेचर्सचं भेटेल, O3चं भेटणार, प्लम आहे. जेवढे ब्रँड्स पाहिजे सगळे आपल्याकडे अवेलेबल आहेत. सेटाफिलचे पण प्रोडक्ट्स भेटतील. लोटस आहे, लोटस हर्बलमध्ये ऑर्गॅनिकमध्ये येणार. कॅबिलो शावा आपल्याकडे हेअरचे पण प्रोडक्ट्स भेटतील तुम्हाला असं. आणि हे स्किन केअर प्रोडक्ट आहे, डॉक्टर रशील्स पण भेटेल तुम्हाला.
नक्कीच आपण पाहू शकतो विविध प्रकारच्या या ठिकाणी सनस्क्रीन असू द्यात. आता उन्हाळ्याचा दिवस चालू आहे आणि मॅडम मला तुम्हाला हे विचारायचं आहे, उन्हाळा आहे तर बेस्ट सनस्क्रीन कोणतं असणार आहे, तुम्ही काय माहिती देऊ शकता?
तुम्ही जर जास्त उन्हात असाल तर तुम्ही SPF 50 पासून इथे प्रोडक्ट्स वापरू शकता. तुम्हाला प्रत्येक ब्रँडमध्ये इथे प्रोडक्ट्स भेटतील तसे. SPF तुम्ही 40, 45 पासून 50 पर्यंत यूज करू शकता.
नक्कीच आपण पाहू शकतो तुम्हाला मेकअप रिलेटेड सगळ्याच गोष्टी एकाच छताखाली एकाच ठिकाणी मिळणार आहेत. विविध गोष्टींचं या ठिकाणी आपल्याला भांडार पाहायला मिळतंय. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात.
हेअर कलर्स आहेत, हेअर कलर्स आहेत. कास्टिंग पासून तुम्हाला नॉर्मल रेंजपर्यंत, स्टिक्स पासून पण तुम्हाला हेअर कलर्स भेटतील. इन्स्टंट हेअर कलर्स पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. ब्रँड्समध्ये जर जाल तुम्ही तर तुम्हाला शॉर्टकॉपचे पण कलर्स आपल्याकडे भेटणार. बेब्लेंड पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
मॅडम, कॉस्मेटिक मध्ये काय काय पाहायला मिळणार आहे, काय माहिती द्याल?
कॉस्मेटिकमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे सगळ्या ब्रँडचे प्रोडक्ट्स भेटतील, या मी दाखवते.
नक्कीच आपण पाहू शकतो सध्या आपण आहोत ठाण्यातील Beauty Spot येथे आपण पाहू शकतो.
आपल्याकडे तुम्हाला कोरियन प्रोडक्ट सुद्धा अवेलेबल आहेत, जे आता सध्या खूप मुव्हिंग आहेत. कोरियन ब्रँडचे प्रोडक्टही आपल्याकडे अवेलेबल आहेत. सी, तुम्ही बघू शकता.
तुम्ही सगळे तुमचे स्किन टोन वाईज प्रोडक्ट घेऊन जाऊ शकता.
ऑल टाईप ऑफ स्किनसाठी मॅडम हे अवेलेबल असणार आहे, कशी माहिती?
ऑल स्किन टाईपमध्ये पण भेटणार तुम्हाला आणि जसं तुमचं स्किन असेल तसं तुम्हाला आम्ही सजेस्टही करू.
कोरियन ब्रँडमध्ये आपल्याला काय काय वस्तू मिळणार आहेत, काय माहिती द्या?
सगळे पूर्ण स्किन केअर पूर्ण भेटणार तुम्हाला त्याच्यामध्ये. जसे ऑइली स्किन आहे तुमची, त्याच्यामध्ये फेसवॉश भेटेल, क्लिन्झर्स भेटतील, डे क्रीम भेटेल, नाईट क्रीम भेटेल, सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला अवेलेबल आहेत त्याच्यात.
आणि याची प्राइस काय असणार आहे, परवडणाऱ्या दरात आहे की कशा टाईपमध्ये?
हो, तुम्हाला परवडणाऱ्या दरात येईल आणि तुम्हाला इथे डिस्काउंट्सही छान प्रकारे दिला जाईल.
नक्कीच आपण पाहू शकतो काही स्पेसिफिक ब्रँड्सवर या ठिकाणी 10 ते 40% ऑफ असणार आहे. डिस्काउंट ऑफर सुरू आहे. आपण सध्या आहोत ठाण्यातील स्टेशन रोड नजीक असलेल्या Beauty Spot इथे आणि आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात ठाणेकरांची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण या ठिकाणी स्किन केअरच्या गोष्टी पाहिल्यात, आता कॉस्मेटिक कलेक्शन यांचं कसं असणार आहे ते आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. आपण पाहू शकतो प्रत्येक जण या ठिकाणी खरेदीसाठी आलेला आहे आणि या ठिकाणी उत्तम उत्तम असे दर्जाचे ब्रँडेड वस्तूंचं कलेक्शन आहे. मग ते मेकअप रिलेटेड असू द्या, डेली वेअरसाठी लागणारं तुमचं मॉइश्चरायझर असू द्या, सनस्क्रीन असू द्या, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहे आणि तेही अगदी परवडणाऱ्या दरामध्ये. आपण पाहू शकतो ब्रँडेड असं ह्यूज कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. सध्या आपण ग्राउंडला आहोत, वरती देखील यांचं आर्टिफिशियल ज्वेलरीचं कलेक्शन सुद्धा असणार आहे, ते पण आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. आपण थोड्याच वेळात मॅडमकडनं अधिक माहिती घेऊन घेऊयात की कॉस्मेटिक कलेक्शनमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे. मॅडम, कॉस्मेटिक कलेक्शनमध्ये काय व्हरायटी असणार आहे, काय माहिती द्या?
कॉस्मॅटिकमध्ये तुम्हाला क्लिन्झिंग पासून पूर्ण मेकअप एंडपर्यंत तुम्हाला सगळे प्रोडक्ट्स भेटतील. मी तुम्हाला ब्रँडपासून सगळी माहिती देते. हे लिप लायनर आहे, तुम्हाला हे 99 रुपीजपासून स्टार्ट आहे आपल्याकडे, ते तुम्हाला थाउजंड्सपर्यंत भेटणार. ब्रँड्स त्याच्यामध्ये तुम्हाला बघायचे आहे. आपल्याकडे हे इम्पॉर्टन्समध्ये येणार सगळे ब्रँड, जे मेकअप आर्टिस्टही यूज करू शकतात. कलर बार ब्रँड आहे आपल्याकडे, ग्लॅम टूचा येणार, लॅक्मे ब्रँड आहे आपल्याकडे. हे सगळे ब्रँड्स येतील इम्पॉर्टंटमध्ये. रेनीचा ब्रँड आहे आपल्याकडे, कलर इसेन्स आहे, नायका आहे, नायकाची पूर्ण व्हरायटीज भेटतील आपल्याकडे. फॉरएव्हर 52 आहे, फेसेस कॅनेडा पण येईल. हे बघा, हे फेसेस कॅनेडाचेही प्रोडक्ट्स येतील आपल्याकडे आणि सगळे प्रोडक्ट्स के ब्युटी आहे आपल्याकडे, सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला डिस्काउंट प्राइसमध्ये भेटणार. फॉरएव्हर 52चे पण येतील. रागाचे पण प्रोडक्ट्स तुम्हाला स्किन केअरमध्ये जर जाल तुम्ही तर तुम्हाला रागाचे डिटॅन्स, मॅनिक्युअर, पेडिक्युअर किट्स पासून तुम्हाला प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. हे तुम्हाला छोटे छोटे फेशियल किट्स येतील, आर्यन वेदाचे आहेत, रागाचं आहे, ह्याच्यामध्ये हे तुम्हाला सगळ्या प्रकारचे फेशियल किट्स येतील.
फेशियल कोणकोणते प्रकार मॅडम आपल्याकडे अवेलेबल आहे, काय माहिती द्याल? आणि
फेशियल किट्स हे तुम्हाला वेगवेगळे येतात, त्याच्यामध्ये गोल्ड येणार, पर्ल येईल, हे सगळे वेगवेगळे येतील. मला फेशियल किट्स देतो.
मॅडम, प्रत्येकाची स्किन टोन हा वेगवेगळा असतो, काहींचा ऑइली असतो, काहींचा डार्क ड्राय असतो. तर
फेशियल किट्स आपण ज्यावेळेस घेतो त्यावेळेस आपण स्किन कलर्सच्या हिशोबाने घेतो, तर ते आपण जर फेअर असू तर आपण हा पण देऊ शकतो, असं म्हणजे स्किन टोन वाईज असतात, तर त्यानुसार येणार तुम्हाला.
आणि मॅडम, समजा आपल्याला नवीन ब्युटी पार्लर चालू करायचं आहे आणि त्यासाठी समजा लागणाऱ्या काही गोष्टी आहेत त्या सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत.
तुम्हाला कमी रेंजमध्ये जर चांगले प्रोडक्ट्स पाहिजे असतील तर तसे तुम्हाला अवेलेबल आहेत. पॅकअप येतील तुम्हाला आपल्याकडे. आणि पूर्णपणे मेकअप आर्टिस्ट ब्रँड पण भेटतील, मॅकचे भेटणार, क्रायलॉनचे प्रोडक्ट्स भेटतील. फॉरएव्हर 52 आहे जसं आपल्याकडे, PSCचं आहे. हे बघा, हे येणार प्रोडक्ट, हा PSC आहे. हे पूर्ण मेकअप आर्टिस्ट ब्रँड आहे, जे प्रोडक्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. हे फॉरएव्हर 52, हे मेकअप आर्टिस्ट ब्रँड आहेत मॅम, हे आपल्याकडे अवेलेबल आहेत. क्रायलॉनचे,
नक्कीच आपण पाहू शकतो ठाण्यातील ब्युटी स्पॉटमध्ये सध्या आपण आहोत आणि ह्यूज असं एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आपल्याला या Beauty Spot शॉपमध्ये पाहायला मिळते.
हे क्रायलॉन.
विविध ब्रँडेड कलेक्शन पाहायला मिळते आणि स्पेसिफिक ब्रँडवर आपल्याला इथे 10 ते 40% ऑफ असणारा ही ऑफर सुरू असून ग्राहक देखील याचा लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो सुंदर असं कलेक्शन आहे. अधिक माहिती आपण मॅडमकडनं जाणून घेऊयात. मॅडम, या व्यतिरिक्त काय काय आहे, काय माहिती द्याल?
अजून आपल्याकडे नेल आर्टचे प्रोडक्ट्स आहेत. नेल आर्टमध्ये तुम्ही जेवढी घ्याल आपल्याकडे सगळ्या व्हरायटी आहेत. नेल्स येतील आपल्याकडे त्याच्यामध्ये, जे मुलींना शिकण्यासाठी लागतात. त्याच्यामध्ये बफर्स येतील, बफर्स आहेत आपल्याकडे अवेलेबल. त्याच्यामध्ये नेल क्युटिकल कटर्स येतील आपल्याकडे, नेल्स येतील. अजून नेल्सच्या भरपूर व्हरायटी आहेत ज्या मी तुम्हाला दाखवते. स्टँड येतील त्याचे, बघू शकता.
नक्कीच आपण पाहू शकतो युनिक आणि हटके असं कलेक्शन आपल्याला या शॉपमध्ये पाहायला मिळते. विविध प्रकारचं ट्रेंडी आणि युनिक कलेक्शन आहे. यासोबतच आपण सध्या आता कॉस्मेटिक आणि स्किन केअरचा आणि हेअर केअरचा पार्ट पाहिला. आता आपण पाहणार आहोत, थोड्याच वेळात पाहणार आहोत ज्वेलरी पार्ट. आपण नक्कीच पाहू शकतो या ठिकाणी ज्वेलरी कलेक्शन देखील आपल्याला पाहायला मिळते. मॅडम, ज्वेलरी कलेक्शनमध्ये काय काय असणार आहे, काय माहिती द्या?
ज्वेलरीमध्ये आपल्याकडे इंडियन, वेस्टर्न आपल्याकडे सगळे कनेक्शन भेटतील तुम्हाला. वरती जाऊया आता आपण.
नक्कीच आपण पाहू शकतो भव्य दिव्य असं हे Beauty Spot शोरूम आहे नक्कीच आणि ठाणेकरांची एकच गर्दी आपल्याला पाहायला मिळते. ग्राउंड नक्कीच आपण सध्या फर्स्ट फ्लोअरला आहोत आणि ब्युटी स्पॉटच्या फर्स्ट फ्लोअरला आपण पाहू शकतो भारी भारी असे ज्वेलरी कलेक्शन आहे, त्यासोबत हँडबॅग कलेक्शन सुद्धा आहे. अधिक माहिती आपण मॅडमकडनं जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल, ज्वेलरी कलेक्शनमध्ये कोणकोणत्या व्हरायटी असणार आहे आणि काय काय आपल्याला यामध्ये पाहायला मिळणार आहे? आपण सध्या
ज्वेलरीमध्ये तुम्हाला जसे टेम्पल ज्वेलरीज झालं, गोल्डन ज्वेलरीज झाले, सिल्वरमध्ये असणार तुम्हाला, एडी ज्वेलरी येतील. हे सगळे ज्वेलरीज तुम्हाला इथे अवेलेबल आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट प्रोव्हाइड केले जातील इथे. जसे दुल्हन सेट झाले आपल्याकडे, ते रेंटेड पण भेटतील तुम्हाला, जसं दाखवून देते मी.
नक्कीच आपण पाहू शकतो अगदी ब्रायडलसाठी देखील या ठिकाणी ज्वेलरी उपलब्ध आहे, तीही अगदी परवडणाऱ्या दरात आपण नक्कीच या लाईव्हच्या माध्यमातून पाहू शकतो. ब्राईडसाठी सुंदर असा या ठिकाणी नेकलेस आहे, ज्वेलरी कलेक्शन आहे, पूर्णपणे भरलेला असा हा सेट आहे. हा तुम्हाला मिळणार आहे अगदी परवडणाऱ्या दरात. तुम्हाला पण अशी भरजरी शॉपिंग करायची असेल तर ठाण्यातील स्टेशन रोड जवळ असलेल्या ब्युटी स्पॉटला नक्कीच भेट द्या. आपण पाहू शकतो ह्यूज असं कलेक्शन आहे. मॅडम, हँडबॅग्स देखील आहे, त्याची काय माहिती द्याल?
हँडबॅग 1 ग्रॅम गोल्डमध्ये म्हणजे आपल्याकडे गोल्डचे पण ज्वेलरीज आहेत. जसं तुम्ही हे बघू शकता, हे आपल्याला 1 ग्रॅम गोल्डमध्ये भेटणार. इयरिंग्स कलेक्शन्स आहेत आपल्याकडे, एडी डायमंडमध्ये येणार, इंडियनमध्ये पण येणार. हे ब्राईडसाठी आपण लेहंग्यासाठी आपण देऊ शकतो. बँगल्स कलेक्शन्स पण आपल्याकडे खूप छान छान आहेत, बघू शकता. हे तुम्ही इंडियन वेस्टर्न सगळ्या लुक्ससाठी म्हणजे देऊ शकता. दुल्हनचा तुम्हाला पूर्ण चुडा पण येणार आणि रिझनेबल प्राइसमध्ये येईल तुम्हाला हे सगळं. बॅग कलेक्शन पण खूप छान छान आहे आपल्याकडे, बघू शकता तुम्ही. अजून मागे पण आहे, ते पण दाखवून देते.
नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असं हँडबॅगचं देखील कलेक्शन आहे. ट्रेंडी आणि कॅज्युअल वेअरसाठी या ठिकाणी उत्तमोत्तम अशा हँडबॅग्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
हे बघू शकता,
क्लासी असं कलेक्शन आहे, तुमच्या डेली वेअरसाठी बेस्ट असं सोल्युशन नक्कीच आहे.
डेली ऑफिस वेअरमध्ये यूज करू शकता. हे तुम्हाला रेग्युलरमध्ये जर तुम्ही कुठे ट्रॅव्हल करतात तर त्यासाठी कॅरी करण्यासाठी खूप छान आहेत, सॉफ्ट आहेत आणि बघू शकता. हे एक पार्टी वेअरसाठी असे क्लच येणार तुम्हाला. त्याच्यामध्ये पण आपल्याकडे व्हरायटीज आहेत भरपूर.
नक्कीच आपण पाहू शकतो डेली वेअर पासून ते अगदी पार्टी वेअर पर्यंतच्या हँडबॅगचं कलेक्शन आपल्याला या ब्युटी स्पॉटमध्ये पाहायला मिळते, जे ठाण्या रेल्वे स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं हे शोरूम आहे. नक्कीच खूप सारं भन्नाट कलेक्शन आहे, तुम्ही एकदा इथे नक्कीच व्हिजिट करून पहा. सुंदर अशी ऑफर सुरू आहे. स्पेसिफिक ब्रँडवर तुम्हाला 10 ते 40% ऑफ असणार आहे. आपण सध्या फर्स्ट फ्लोअरला आहोत आणि या ठिकाणी हँडबॅगचं कलेक्शन पाहिलं, ज्वेलरी कलेक्शन पाहिलं, त्यासोबतच बँगल्सचं पण कलेक्शन पाहतोय.
बँगल्स आहेत
म्हणजे तुम्ही मेकअप करण्यासाठी रेडी व्हा आणि त्यासोबतच तुम्हाला हवा तो शृंगार तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, करू शकता, तेही तुमच्या परवडणाऱ्या दरात.
1 ग्राम गोल्डमध्ये मंगळसूत्रच येतील आपल्याकडे.
नक्कीच आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून सध्या आपण ठाण्यातील Beauty Spot येथे आहोत आणि या ठिकाणी सुंदर असं हँडबॅग कलेक्शन आहे. मग ते डेली वेअर असू द्यात, पार्टी वेअर असू द्यात, बँगल कलेक्शन असू द्यात किंवा आर्टिफिशियल ज्वेलरी असू द्यात, या सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच छताखाली मिळणार आहेत. तुम्हाला पण अफोर्डेबल प्राइसमध्ये शॉपिंग करायची असेल तर हे तुमच्यासाठी बेस्ट असं डेस्टिनेशन आहे, उत्तम असा पर्याय आहे, कारण इथे तुम्हाला ऑफर मिळणार आहे. स्पेसिफिक ब्रँडवर 10 ते 40% ऑफ मिळणार आहे आणि त्यासोबतच ठाणे रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्याच अंतरावर असलेलं हे Beauty Spot आहे, जिथे तुम्हाला हेल्थ, स्किन केअर, मेकअप या सगळ्याच गोष्टी तुम्हाला अगदी परवडणाऱ्या दरात मिळणार आहेत. तर नक्की.